नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दहा एप्रिलच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. पेरणी दोन लाख एक्क्याण्णव हजारांवर आणि विमा भरला पावणे चार लाख हेक्टरचा. रब्बी हंगाम पाच लाख सव्वीस हजार शेतकरी झाले सहभागी. कृषी विभागाने प्रस्तावित केले होते पावणे तीन लाख हेक्टर. नैसर्गिक संकटापासून पिकांचा बघता बचाव होता यासाठी जिल्ह्यातील पाच लाख सव्वीस हजार एकशे चौसष्ट शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये तीन लाख एकोणनव्वद हजार पाचशे एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्रावरील पीक संरक्षित केले होते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दहा गुंठ्यात वांगी लागवड कमावले ऐंशी हजार रुपये. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळी अनुदान म्हणजेच काय, ते घ्यायचे का तरी कसे, वेबसाईट चालेना, केवायसी सुद्धा होईना. शासनाने घोषित केलेल्या दुष्काळी अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करणे बंधनकारक आहे. मात्र दुधड व शेकटा परिसरातील हजारो शेतकरी ई केवायसी करण्यासाठी महा ई सेवा केंद्रात चकरा मारत असल्याने वेबसाईट सुरळीत चालत नसल्याने येथील शेतकरी हवालदिल झाला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित. देऊळगाव तालुक्यातील अंढेरा येथे मे महिन्यामध्ये दोन हजार वीस साली वादळी वाऱ्यासह प्रचंड पाऊस झाला. वादळी पावसाने अनेकांची घरावरील टीनपत्रे उडून गेली. पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली होती. प्रशासनाने पंचनामे करून सुद्धा मदतीसाठी प्रस्ताव देखील तयार केला. मात्र चार वर्षे होऊन देखील नुकसानग्रस्त शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेतच आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्तांना दिलासा. राज्यातील आणखी दोनशे वीस महसूल विभागातील दुष्काळ जाहीर. राज्यातील केवळ चाळीस तालुक्यातील दुष्काळ जाहीर झाल्याने सरकारवरील होणारी टीका लक्षात घेता दुष्काळाची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चाळीस तालुक्याव्यतिरिक्त उर्वरित एकशे अठ्ठ्याहत्तर तालुक्यातील नऊशे एकोणसाठ महसूल मंडळामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जाची परतफेड केली आहे अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु या अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळाला नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झाल्यानंतर देशातील वायद्यांमध्ये चढउतार सुरू आहे. पण देशातील कापसाला मागणी वाढती आणि निर्यात आणि बाजारातील कमी होणारी जाणारी आवक यामुळे देशातील कापूस भाव कमी होण्याची शक्यता दिसत नाही, असा अंदाज कापूस बाजार भाव व्यतिरिक्त व्यक्त केला आहे.